राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण गारगोटी ठिकाणी मौनी विद्यापीठचं जे संकुलन आहे आणि या संकुलनामध्ये हा एक ग्राउंड आहे आणि या ग्राउंडमध्ये आज बघायला मिळते की ग्राउंडमध्ये आपल्याला काही दिसत नाही आहे आणि अशा परिस्थितीत या ग्राउंडवर आपण मौनी संकुलनाच्या उभा आहे आणि पहिलं मी मौनी महाराजांना नमन करतो आणि एक छोटासा एक विषय आहे, या विषयासाठी आपण इथं आलेलो आहे. तर आज आपल्याकडं बरेचसे जे स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज आहेत, या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज युवक पिढीकडून कमी होत चाललेले आहेत आणि मोबाईलवरच लक्ष केंद्रित झाल्यामुळं सगळे गेम मोबाईलवर खेळले जातात. आता असे बरेचसे गेम जे मोबाईलवर खेळले जातात त्याच्यामुळं बुद्धीचा थोडा विकास होतो, पण शरीराचा विकास कधी होणार? तर शरीराचा विकास होणं पण गरजेचं आहे आणि अशा शरीराच्या विकासाचा आपला पाठीमागचा इतिहास या गोष्टीला साक्षी आहे की बरेचसे जे खेळ, मर्दानी खेळ आपल्या महाराष्ट्रात खेळले जातात आणि असे मर्दानी खेळ, त्यातला एक खेळ म्हणजेच क्रिकेट. हा जो क्रिकेट आहे, ह्या क्रिकेटचं सगळं जग वेड आहे आणि या जगाला सगळ्या क्रिकेटनं वेड लावलेला असताना आज अलीकडं मोबाईल मध्ये ही सगळी पिढी अडकलेली आहे आणि आपल्या इकडचं भुदरगड तालुक्यातले एक दोन नवीन युवक प्रवीण गुदगे आणि सुनील जाधव ही दोन व्यक्ती, या दोन व्यक्तींना क्रिकेटचं खूळ कदाचित आहे आणि या खुळापोटी त्यांनी आपल्याला वेडं केलं, आपल्या स्वतःला वेडं करून एक क्रिकेटची लीग चालवली जी mounichashak म्हणून, आणि radhanagari, भुदरगड आणि आजरा या तीन तालुक्यातल्या ग्रामीण जे काही खेळाडू आहेत किंवा ग्रामीण मधल्या मुलांच्यासाठी एक चांगलं दालन बनवलं या गारगोटीसारख्या ठिकाणी. आणि मी त्यांचं पहिल्यांदा सह्याद्री डिस्कवरी करून त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांनी अलीकडंच आमच्याशी संपर्क केला की त्यांना गेले 6 वर्ष त्यांची ही लीग चालू आहे, चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. पण अलीकडे काय झालं, या मोबाईलमध्ये ही नवीन नवीन पिढी अडकलेली आहे आणि अशा परिस्थितीत मोबाईलचं थोडंसं वेड बाजूला ठेवून युवकांनी, मुलांनी किंवा ज्यांना क्रिकेटची आवड आहे, क्रिकेट म्हटलं की आम्ही झोपलेलं पण उठून सकाळी 6 वाजता ग्राउंडवर खेळायला यायचं, तर असं वेड असणाऱ्यांच्यासाठी एक चांगलं दालन राज्य लेवलपर्यंत किंवा नॅशनल लेवलपर्यंत जाण्याचं एक चांगलं दालन या दोन नवीन युवकांनी, त्यांना क्रिकेटचं खूळ असं वेड असणाऱ्या या दोन युवकांनी केलेलं आहे. आणि त्यांच्यातले जे जाधव साहेब आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं या विषयावर बोलायचं आहे की कदाचित आता या क्रिकेटचं जी लीग चालू होणार आहे हा वेळ जवळ आलेला आहे, comingsoon मध्ये आहे आणि त्यांचं थोडंसं आपण मनोगत ऐकूया. चला तर आपण आता नेमकं हे जे फाउंडर आहेत या दोन युवकांनी जे काय केलं याचं थोडंसं काय त्यांना त्रास झाला याच्यासाठी थोडं त्यांची काय व्यथा आहे हे थोडंसं ऐकायचं आहे. प्रवीण गुदगे या, तुम्ही पण या, तुम्ही तिकडे कुठं थांबताय. तर ह्या दोन युवकांनी या सगळ्या 6 वर्षाच्या पर्वाला जे काय संघर्षमय त्यांनी जो संघर्ष त्यांनी केलेला आहे तो थोडासा दोन शब्दात त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. सुरुवातीला ज्यावेळी तुम्हाला हे जी काही आयडिया आली किंवा आपण ही काहीतरी ग्रामीणमधल्या युवकांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटलं, मग अशा परिस्थितीत ज्यावेळी सुरुवात करत असताना तुम्ही नेमकं केलं काय? म्हणजे या स्पर्धेसाठी पहिलं लागतं काय आपल्याला? आर्थिक बळ लागतं. मग आर्थिक मदत तुम्हाला कुणी कुणी केली?
तशी आर्थिक मदत आपल्याला बऱ्याच जणांच्याकडून झालेली आहे. म्हणजे Arya jewellers, Malandkar jewellers, light house किंवा आपले doctor Kadav साहेब, सखाराम Sawant, Parkar साहेब, डॉक्टर पारकर साहेब, परत आपले वटावकर ज्वेलर्स, संकल्पदाता दवाखाना तो आता नवीनच निघाला आहे,
जरा जोरात बोल. Doctor Kadav, doctor Parkar, doctor
हा,
तिने पण आपल्याला मदत केली. परत बऱ्याच ठिकाण बरेच जणांनी आपल्याला मदत केली आहे. म्हणजे आपले सांगतो तुम्हाला आता
Amar optical असेल,
अमर ऑप्टिकेअर,
म्हणजे बऱ्याचशा अशा आता ते आठवणं 6 वर्षाचा हा 6 वर्षाचा प्रवास आहे आणि या 6 वर्षाच्या प्रवासात सुरुवातीला ज्यांनी लाख मोलाची मदत केली, प्रत्येकानं खारीचा वाटा घेतला, ज्यांच्यामुळे हे सगळं झालं आणि आता ह्याला थोडंसं एक चांगलं रूप आलंय बऱ्यापैकी.
बरेच जण आहेत, पण आपण आपल्याला ते असं
तुम्हाला एक 6 वर्षाच्या या संघर्षमय सुरुवात संघर्ष करून आता थोडंसं ह्या गोष्टी सोप्या होत आल्या. तर अशा पद्धतीनं इथं आता ह्या ग्राउंडवर ज्यावेळी आपण हा एखादी मॅचेस घेत असतो तर अशा परिस्थितीत ह्याची साफसफाई किंवा याच्यासाठी काय कोण योगदान, अशासाठी कोण करतं काय योगदान?
नाही, आपल्याकडे बरीच जण मित्र आपले आहेत.
हा
म्हणजे आम्ही दोघं जर ठेवत असलो आम्ही स्पर्धा, तरी सुद्धा आमची एक टीम आहे आपली, म्हणजे सर्कल आहे मित्रांचे.
हा मॅनेजमेंट टीम ही
मॅनेजमेंट
हां, मॅनेजमेंट टीम केली आहे आपली, एक सर्कल आहे मित्रांची, ते आपली सर्कल आहे, ते आपल्याला प्रत्येक वेळी मदत करत असते.
केलेली आहे. हा ठीक आहे,
म्हणजे कोणतेही कुठलेही काम लागले, कोणतेही काय लागले तर ते 100% आपल्याला मदत करतात
तर ते करतात. बरं, आता या मॅचेस सर्वसाधारण आता म्हणजे तुम्हाला त्रास तर याचा खूपच झाला असणार आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं थोडंसं म्हणजे लेंदी होणार आहे.
भरपूर.
तर आता या मॅचेस ज्या तुम्ही radhanagari, भुदरगड आणि आजरा या 3 संघांचा म्हणजे 3 जे तालुके आहेत त्याच्यातले ग्रामीणचे जे युवक आहेत यांच्यासाठी या मॅचेस ठेवलेल्या आहेत, तर याचं काय नियम आहेत काय, म्हणजे नेमकं काय असं तुम्ही सांगू इच्छिता त्या युवकांना?
पहिल्यांदा आम्ही कसं झालं, पहिल्यांदा आम्ही 32 एक गाव म्हणजे 32 संघांचं आपल्याला पहिल्यांदा आम्ही केलं होतं 32 संघ, म्हणजे एक गाव 11 असे आमची टीम चालू होत्या पहिल्यांदा.
11 करत होतो.
त्याचा सपोर्ट त्याला कमी वाटत होता आपल्याला, म्हणजे कसं आपला माहोल पण कमी, म्हणजे आपण फेब्रुवारी मार्चमध्ये आपण स्पर्धा ठेवत असल्यामुळे त्यामुळे आम्हाला जरासं कसं
म्हणजे हां.
उन्हात येत नव्हते,
उन्हात प्लेअर वगैरे किंवा प्रेक्षक वगैरे असं काय फारसं जमत नव्हते. म्हणजे आपला बराच त्रास झाला, कारण का GPL वगैरे झाल्यानंतर आपल्या स्पर्धा होत्या आणि त्या लेटनं त्यामध्ये परीक्षा येणे किंवा कोणते ते
म्हणजे इतर सगळ्या भौगोलिक आणि इतर सगळ्या अडचणींच्या मुळे थोडंसं तुम्ही आपण काय केलं आता याला थोडं पुढं ढकललंय.
पुढे घेतलं.
तर आता यावेळी सर्वसाधारण ह्या स्पर्धा कधी होणार आहेत?
सर्व
नोव्हेंबरमध्ये होणार आहे या स्पर्धा.
हा.
आणि ह्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही ह्या स्पर्धेमध्ये प्लेयरांना म्हणजे किट, म्हणजे टी शर्ट असेल, पॅन्ट असेल, त्यांची नाश्त्याची सुविधा, त्यांचे म्हणजे ग्राउंडवर पाण्याची सुविधा, फर्स्ट एड किट, हे सगळं आपण म्हणजे उपलब्ध करून देतोय त्यांना.
बघा किती महत्वाचा निर्णय यांनी ये म्हणजे जे काय फाउंडर मेंबर आहेत या सगळ्याचं नियोजन लावतात. जी mounichashak आहे या मौनी चषकच्या माध्यमातून त्यांच्या मॅनेजमेंटकडून आपल्याला किट मिळणार आहे, जे इथं स्पोर्ट म्हणजे खेळताना जे वापरता येण्याजोगं असं किट मिळणार आहे आणि त्यानंतर प्यायच्या पाण्याची सोय होणार आहे अशा पद्धतीनं, आणि त्या त्या प्लेयरला नाश्ता देखील
नाश्ता.
सर्व टीमच्या प्लेअर.
मिळणार आहे. हां, म्हणजे सर्व जे कोणी येणारे जे काय ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केले अशा सगळ्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा यांचा निर्णय आहे. आणि यांची तारीख केव्हा डिक्लेअर होते बघू आणि त्यावेळी आपण पुन्हा याच व्हिडिओच्या माध्यमातून भेटू. ज्यावेळी कधी त्यांची तारीख यांच्याकडून तुमच्याकडून फायनल होईल त्यावेळी आपण पुन्हा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सह्याद्री डिस्कवरीच्या माध्यमातून आम्ही त्यावेळी तारीख तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सह्याद्री 1 मिलियन लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कनेक्टेड राहा सह्याद्री डिस्कवरी बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.